Hi I, good morning. तू कशी आहेस ग आई? मी ना आता एका लहानशा वाटाण्या एवढं झालोय आणि माझं हृदय पण धडधडायला लागलंय. आजपासून माझे डोळे, कान, नाक, अगदी हातापायांचे नाजूक बड्स पण तयार होत आहेत. पण मी अजून सेल्फी रेडी नाहीये ग. थांब, आणखी काही आठवड्यात मी अगदी पक्का हँडसम आणि खूप सुंदर दिसेन. माझा मेंदू, यकृत, मज्जासंस्था आणि अगदी गर्भनाळ पण तयार होऊ लागली आहे. संपूर्ण फुल पॉवर सेटअप चालू आहे ग इकडे. पण आई, एक विनंती आहे ग, तू रोज डीप ब्रिदिंग करशील का ग? माझ्या छोट्याशा फुफ्फुसांना छानसा ऑक्सिजन मिळतो अगं आणि मी लवकर वाढतो त्यामुळे. आणि आई, प्लीज वेळेवर खात जा ग. ताजी फळे, भाज्या, दूध हे तर माझं रोजचं मेनू आहे. आपण दोघं एकत्र जेवतो ना? आई, तू रडतेस तेव्हा मी पण गोंधळतो ग, पण तू जेव्हा हसतेस तेव्हा मी पण खुश असतो. आई, थोडी विश्रांती घे ग. मी अजून छोटूस आहे, पण तुझ्या प्रेमाने लवकरच मोठा होईन. A mother's universe, Aaiverse.